Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आणि त्यानंतर 25 तारीखला या हरकती सूचनाच्या बद्दल सुनावणी होणार आणि 25 तारीख फेब्रुवारीला नियोजन भवनमध्ये या सुनावणीच्या आम्ही तारीख ठिकाणी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला पाठवलं आणि तिकडून परवानगी आल्यानंतर त्या दिवशी राज्य निवडणूक 4 कमिटी असणार. त्यामध्ये राज्य निवडणूक आयोगांच्या प्रतिनिधी म्हणून सचिंद्र प्रताप सिंग IAS committee main असतील. त्यांच्यानंतर विभागीय आयुक्तांच्या काही प्रतिनिधी, कलेक्टर नाहीतर त्यांचा प्रतिनिधी आणि कमिशनर असं 4 लोकांच्या त्या दिवशी सुनावणी होतील. त्यानंतर 2 तारीखला आम्ही या सुनावणीच्या बद्दल त्या कमिटीने निर्णय राज्य निवडणूक आयोगाला कळवणार. परंतु या शेड्यूलप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. आता 108 पैकी आलेल्या हरकतीमध्ये पूर्ण माहिती आणखी गोळा करायच्या, आणखी फायनल झाला नाही. जास्तीत जास्त 15 आणि 19 प्रभागामध्ये जास्त ज्या तक्रारी आलेले दिसतात तिकडे 28, 15ला 28, 19ला 28 असं दिसतात. हे अंदाज आहे, हे फायनल फिगर नाही आहे. आम्ही कंपायलेशन केल्यानंतर तुम्हाला प्रश्नोत्तरमध्ये आम्ही व्यवस्थित माहिती देणार आहे.
ह्या दखलपात्र कुठली आहेत आता?
किती 20 तारीखला सर?
दखलपात्र
नाही, आता तो 25 तारीखला तो ठरवतील मग.
नाही, आता या आल्या तक्रारी त्यामध्ये
आता आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. राज्य निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधी आल्यानंतर त्यांच्या समोर सुनावणी होतील, त्यानंतर त्याबद्दल निर्णय होईल.
सर याच्यामध्ये
दोनच प्रभागामध्ये जास्त सर्वाधिक तक्रारी आल्या. 15 आणि
19.
19.
19.
सर,
एकाच व्यक्तीने रिपीटेड केलेत की अनेक लोकांच्या तक्रारी आहेत?
नाही, माहीत नाही आणखी. आता संपलेलं आहे, तो टाईम संपला. आता आम्ही कंपायलेशन करतो, तक्रार वाईज प्रभाग वाईज आम्ही वेगळा कंपायलेशन करून त्या लोकांना तसं आम्ही सुनावणीसाठी बोलून 25 तारीखला त्या राज्य निवडणूक आयोगांच्या प्रतिनिधीच्या समोर सुनावणी झाल्यानंतर त्याबद्दल तो निर्णय होतील.
सर, हे आपण कळवणार आहात का त्यांनी यायचेच आहात?
आम्ही कळवणार आहे.
कळवणार तुम्ही पत्रांना कळवणार त्यांना?
आम्ही 16 तारीखपर्यंत आम्हाला कळवायचा डेडलाईन आहे. तोपर्यंत आम्ही राज्य निवडणूक आयोगाला इतकी तक्रार आणि याबद्दल तक्रार आहे तसं आम्ही त्यांना कळवणार आहे आणि 25 तारीखला त्याबद्दल सुनावणी कळवणार.
नाही, तक्रारदारांना तुम्ही कळवणार आहात. सर, याच्यामध्ये सूचना किती आहेत आणि हरकती किती आहेत? किती जणांची सूचना आहेत आणि किती जणांची हरकती आहेत?
नाही, सर्व मिळून 108 आहे. आणखी बायफर्केशन केलं नाही. सर्व माहिती आम्ही व्यवस्थित वॉर्ड वाईज किती आला कंपायलेशन करून आम्ही उद्या प्रश्नोत्तरमध्ये देतो.
सुनावणीच्या वेळेस तक्रारदारांना हजर राहणार आहेत
त्यांना ऑप्शन आहे, त्यांच्या ऑप्शन.
सर,
त्यांनी किंवा त्यांच्या वकिलांना हजर राहता येईल.
हां, राहू शकतो.
सुनावणीच्या वेळेस जे प्रोसिडिंग केलं जाणार आहे ते रेकॉर्डिंग स्वरूपात असेल की लेखी?
तो राज्य निवडणूक आयोगाचा काय निर्णय, काय गाईडलाईन्स आहे त्याबद्दल बघून आम्ही सांगू.
अंतिम प्रभाग रचना कधी जाहीर होईल सर?
आम्ही 2 तारीख सुनावणी झाल्यानंतर 2 मार्चला त्या बद्दल काय निर्णय येतो राज्य निवडणूक आयोगापर्यंत तो निर्णय पोहोचणार. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग त्याबद्दल निर्णय घेईल.
मतदार यादी तयार करण्यासंदर्भात काही सूचना आहेत का?
त्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाकडून सूचना आला होता 28 फेब्रुवारीपर्यंत जसं आमच्या प्रारूपप्रमाणे तुम्ही तयार करून ठेवा म्हणून. त्याप्रमाणे आम्ही इकडे तीन असेंब्ली सेगमेंटचा जो जो कॉर्पोरेशन एरिया होता त्याप्रमाणे BLO wise आम्ही मतदार यादी घेतलेले आणि त्या BLO प्रमाणे आम्ही त्या प्रभागामध्ये बसून घ्यायच्या आणि त्या प्रमाणे वेगळ्या वेगळ्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचा आदेश काढलेले मतदार यादी फोडण्यासाठी तो प्रभाग प्रारूप प्रभाग रचनाच्या प्रमाणे आणि तो त्या काम प्रोग्रेसमध्ये आहे, तो संपल्यानंतर आम्ही सांगू.
प्रभाग आरक्षणासंदर्भात काही अजून तारीख नाही.
काही माहिती आला नाही.
नाही, प्रारूप मतदार यादी पण जाहीर होणार का कसं काय?
नाही, तो 28पर्यंत मुभा आहे. 28 झाल्यानंतर परत आम्ही राज्य निवडणूक आयोगाचं सॉफ्टवेअर असतो तो त्या कंट्रोल चार्टमध्ये भरावा लागतो तो नंतर तो राज्य निवडणूक आयोग पुढच्या सूचना देते.
7 मार्च नंतर मुदत संपल्यावर प्रशासक येईल असं सांगितलं जातं, त्या संदर्भात काही हालचाल
तो राज्य शासन निर्णय घेतो.
शासनाने तर घेतला होता तुम्ही.
हा, मग जसा नियम आहे त्याप्रमाणे शासन निर्णय घेतो. ठीक आहे, thank you.
बरं सर, आणखीन एक होता प्रश्न. इतर महानगरपालिकेमध्ये अर्थसंकल्प केलेला आहे, जाहीर झालेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पाबाबत काय आपली भूमिका काय आहे?
पुढच्या येणाऱ्या जीबीला आम्ही पाठवणार. 20 पर्यंत पाठवायचा आमचा हे असतात, तोपर्यंत आम्ही पाठवतो.
आणि काय आकडा कळेल का अंदाजे वगैरे?
नाही, आणखी नाही आहे, तो बजेटच्या बाहेर सांगता येत नाही. अगोदर तिकडे पाठवल्यानंतर आम्ही त्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स
करवाढ दरवाढ काय असेल तर अगोदर मंजूर करून असं काही
आम्ही सांगू ना त्यावेळेला सांगू, प्रेझेंटेशन केल्यानंतर सांगू. ठीक आहे, thank you. Okay.
दरवाढ.
अगोदर काय होतं ना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.